नमस्कार, कवयित्री सुवर्णा वाघमारे, स्वलिखित कविता जात्यावरची ओवी. माय दळता कांडता दुःख ओवीतून गाती, माय दळता कांडता दुःख ओवीतून गाती, घट्ट रुतलेलं दुःख माय जात्याला भांडती ग, जात्याला भांडती. माय रातीला जागती, माय रातीला जागती, होणी दिव्याची भगवात माय रात रात जळती, रात रात जळती. माय रातीला जागुनी, माय रातीला जागुनी पाट जात्याला भांडती, दुःख उराच घट्ट रोवल्याल माय गाणं होऊन गाती ग, गाणं होऊन गाती. माय उभ आयुष्य रडती, क्षणा क्षणाला मरती, मरता खेपीला माय जातेची ओवी बनती ग, ओवी बनती. माय.